नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाचा बाजारभाव आता कुठं हमीभावाचा टप्पा पार करून काहीसे वाढलेला दिसतोय, परंतु यातच आता उद्योगांनी देखील विदेशातला स्वस्त कापूस देशामध्ये आयात करावा यासाठी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. तर कापूस वापर आणि उत्पादन समितीनं देखील केंद्राला शिफारस केली आहे की केंद्र सरकारनं कापूस आयातीवरचं अकरा टक्के आयात शुल्क काढून टाकावं. अमेरिका देखील हीच मागणी करत आहे की भारतानं आयात शुल्क काढून टाकावं आणि अमेरिकेचा स्वस्त कापूस देशामध्ये येऊ द्यावा. आता उद्योगांनी देखील हीच मागणी लावून धरली आहे. उद्योगांचं म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस स्वस्त आहे, देशात कापसाचे भाव जास्त आहे, त्यामुळे उद्योग अडचणीत आले आहेत. आता देशात यंदा कापसाचं उत्पादन कमी झालं आहे. आता शेतकऱ्यांनी लागवड कमी केली हा एक मुद्दा आहेच, परंतु दुसरीकडे विविध संकटांमुळे देखील उत्पादन खर्च जास्त करून देखील शेतकऱ्यांना उत्पादन कमी मिळत आहे. आता उत्पादन कमी मिळून देखील देशामध्ये कापसाचे बाजारभाव दबावातच होते. आता कुठं कापूस दरानं मागच्या दोन तीन आठवड्यांपासून हमीभावाचा टप्पा काही बाजारांमध्ये पार केला. आजही अनेक बाजारांमध्ये कापसाचे व्यवहार हमीभावापेक्षा कमी दरातच होताना दिसून येतात. म्हणजेच देशभरात सरसकट बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव हमीभावापेक्षा जास्त वाढलेला नाहीये. आता शेतकऱ्यांचं उत्पादन कमी झालं तरी देखील बाजारभाव हमीभावाचा टप्पा पार करू शकले नव्हते. जेव्हा बाजारभावानं हमीभावाचा टप्पा पार केला तोपर्यंत बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस विकून झाला. शेतकऱ्यांकडे आता केवळ तीस ते चाळीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस असल्याचं सांगितलं जात आहे. थोडक्यात काय, तर यंदा शेतकऱ्यांना कापसासाठी चांगला भाव मिळालाच नाही. आता बाजारातील आवक कमी होत असताना कापसाचे दर सुधारत आहेत, त्यामुळं ऑफ सीझनमध्ये काय होईना कापसाच्या दरामध्ये सुधारणा होताना दिसते. परंतु याच काळामध्ये आता उद्योगांनी देखील स्वस्त कापूस आयातीसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. आता आपल्याला आठवत असेल की मागच्या महिनाभरापूर्वीच उद्योगांनी एक मागणी केली होती की अमेरिकेच्या पंधरा ते वीस लाख गाठी कापसाची कोणत्याही शुल्कविना देशामध्ये आयात करावे. त्यावेळी नुकतंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली होती. आयात शुल्क लागू केलं नव्हतं. त्याआधीच उद्योगांनी सांगितलं होतं की अमेरिकेच्या कापसावरचं आयात शुल्क कमी करावं, यातून अमेरिकेचा रोष काहीसा कमी होईल. आता पुन्हा अशीच मागणी उद्योगांकडून केली जाते आहे. कापूस उत्पादन आणि व्यापार समितीची नुकतंच मुंबईमध्ये बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये या समितीचे सगळे सभासद उपस्थित होते आणि यामध्ये अशी एक शिफारस करण्यात आली, म्हणजे केंद्राकडे अशी मागणी करण्यात आली आहे की केंद्र सरकारनं कापूस आयातीवरचं अकरा टक्के आयात शुल्क काढून टाकावं आणि जर समजा केंद्र सरकारला हे आयात शुल्क सरसकट काढून टाकता येत नसेल तर किमान महिनाभरासाठी या आयात शुल्काला स्थगिती द्यावी, म्हणजे एक महिना कोणत्याही शुल्कविना कापूस आयातीला परवानगी द्यावी. यामागं असं कारण देण्यात आलं की अमेरिका आधीपासूनच भारताला कापूस आयातीसाठी आपले दारं खुले करण्याचं आवाहन करतंय, तशी मागणी करतंय. आता अमेरिकेच्या मागणीनुसार भारतानं जर समजा कापसासाठी आपले दारं खुले केले तर दोन्ही देशांमध्ये ताणलेल्या व्यापार संबंधांमध्ये वाटाघाटी करण्यासाठी भारताला काहीसं झुकतं माप मिळू शकतं असा दावा किंवा अशी अपेक्षा यातून व्यक्त केली जाते. आता उद्योगांचं म्हणणं आहे की जर समजा अमेरिकेच्या कापसासाठी भारतानं दारं खुली केली तर वाटाघाटीमध्ये याची मदत होईल. म्हणजेच थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की कापसाला दारं खुली केल्यानंतर अमेरिका खुश होईल आणि इतर वाटाघाटीसाठी भारताला काहीसं सैल मिळेल, म्हणजेच भारताच्या बाजूने काहीसे निर्णय होऊ शकतात, वाटाघाटी होऊ शकतात अशी अपेक्षा यामागून व्यक्त केली जाते. परंतु आपण जर एकंदरीतच कापसाची बाजारपेठ बघितली आणि जर आपण शेतकऱ्यांची परिस्थिती पाहिली तर यंदा शेतकऱ्यांना गेल्या तीन चार वर्षातील सगळ्यात कमी बाजारभाव मिळालेला आहे. उद्योगांचा जर विचार केला तर कुठलाही उद्योग आपला जो कच्चा माल आहे तो स्वस्त कसा मिळवता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे आणि करतच असतात. त्यानुसार उद्योग मागणी करतायत की अमेरिकेचा स्वस्त कापूस हा देशामध्ये आयात केला जावा. तसं अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात दरवर्षी कापूस आयात होतच असते. त्यातल्या त्यात अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची आयात मोठ्या प्रमाणात होते, कारण अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसापासून चांगल्या गुणवत्तेच्या सुताची निर्मिती केली जाते आणि यामध्ये नुकसान देखील कमी होत असतं असं काही उद्योगांचं म्हणणं आहे. आता जर अमेरिकेच्या कापसाला सरसकट कापसाला जर समजा आयात शुल्कातून मुक्त केलं किंवा आयात शुल्क काढून टाकलं तर मात्र याचा फटका आपल्या देशातील शेतकऱ्यांना बसणार हे निश्चित आहे. कारण अमेरिकेत जेवढं कापसाचं उत्पादन होतं त्यापैकी बहुतांशी कापूस हा निर्यातच केला जातो आणि जर समजा भारतानं कापसासाठी आपली दारं खुली केली तर भारताची आयात ही वाढत जाईल आणि देशातलं उत्पादन कमी होत जाईल. आपण जर मागच्या एक दोन दशकांचा आढावा घेतला तर भारताची निर्यात ही वाढत होती, परंतु मागच्या दोन तीन वर्षांपासून भारताची आयात पुन्हा एकदा वाढायला सुरुवात झाली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशातलं घटतं उत्पादन. आता शेतकऱ्यांना कमी भाव मिळणं, कापूस शेतीमध्ये गुंतवणूक कमी होणं, अद्ययावत तंत्रज्ञानाचा अभाव या कारणांमुळे उत्पादन कमी होत आहे. आता जर समजा सरकारनं पुन्हा स्वस्त कापूस आयातीला परवानगी दिली आणि शेतकऱ्यांना जर भाव मिळाला नाही तर शेतकरी देशामध्ये कापसाची लागवड कमी करतील आणि देशातलं उत्पादन कमी कमी होत जाईल. म्हणजेच कापसासाठी भारताला आयातीवर अवलंबून राहावं लागेल आणि आयातीवर अवलंबून राहिल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात याचा अनुभव आपण खाद्यतेलामधून घेतच असतो. त्यामुळे केंद्र सरकारनं उद्योगांची मागण्याकडे दुर्लक्ष करून कापसावरचं आयात शुल्क कायम ठेवावं अशी मागणी शेतकरी करतायत. आता एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजारातल्या ज्या घडामोडी सुरू आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्या देशातील उद्योग ज्या काही मागण्या करतायत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.